डोंगर आकाराची महाराष्ट्रातील एकमेव हनुमान मूर्ती. एकदा मुख पाहिल्यानंतर सर्व संकटे दूर होतील अशी आख्यायिका. किल्ले धारूर, रुक्मिणी न्यूज. डिग्रस तालुका गेवराई येथील डोंगर आकाराची महाराष्ट्रातील एकमेव हनुमान मूर्ती आहे. एकदा या मूर्तीचे मुख पाहिल्यानंतर जीवनामध्ये येणारे सर्व संकटे दूर होतात, म्हणून या हनुमानाला संकटमोचन हनुमान असेही म्हणले जाते. याबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते, या डोंगर आकाराच्या मूर्तीचे तोंड तसेच मंदिराचे तोंड पश्चिम दिशेला होते, परंतु भगवंताच्या मनात काय आले कोणास ठाऊक, एका रात्रीमध्ये या मूर्तीचे तोंड तसेच मंदिराचे तोंड पश्चिमेकडून उत्तरेकडे झाले आहे. या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. एकदा मुख पाहिल्यानंतर जीवनातील सर्व संकटे दूर होतात अशी मोठी आख्यायिका असल्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दर्शनासाठी येथे रांग असते. मंदिराच्या समोरच भाविक भक्तांनी ज्यांची मनोकामना पूर्ण झाल्या आहेत अशांनी सिमेंटच्या मेडी देऊन त्यावरती पत्रे टाकून भव्य असा मंडप उभारला आहे. मंदिराच्या परिसरामध्ये झाडी झुडपी असून 2 ते 3 एकरचा मोठा परिसर आहे. या बजरंगबलीची मूर्ती पाहिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अशी एकमेव मूर्ती आहे. इतर ठिकाणच्या हनुमान मूर्ती उभ्या स्वरूपात आहेत, परंतु येथील हनुमान मूर्ती डोंगर आकाराची असून वेगळ्या प्रकारची आहे. सर्व संकटे दूर करणारा हनुमान अशी ओळख डिग्रस येथील हनुमान मंदिराची आहे. अनेक भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या आशेने येतात. बोललेले नवस पूर्ण होत असल्याने या हनुमान मंदिराला वेगळे महत्त्व आहे. परिसरामध्ये पाणी, झाडे, झुडपे मोठ्या प्रमाणात आहेत. महाराष्ट्रामध्ये अशी एकमेव मूर्ती असल्याने या हनुमान मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. भाविक.